नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. धनंजय मुंडे बाबत अंजली दमानियांचा मोठा गौप्यस्फोट. पंकजा मुंडे यांच्या फाईल्स घेऊन धनंजय मुंडे माझ्या घरी आले होते, असं वक्तव्य सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलंय. पुढे त्या असंही म्हणाल्या, मी पंकजा मुंडे यांच्या विरोधात लढावं असं धनंजय मुंडे यांना वाटत होतं, असं म्हणत अंजली दमानिया यांनी मोठा आरोप केलाय. अंजली दमानिया यांनी केलेल्या आरोपानंतर एकच खळबळ उडाली आहे. अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून अंजली दमानिया यांनी हा मोठा आरोप केलाय. मी असं कधीही लढत नसल्याचं धनंजय मुंडे यांना सांगितलंय, असं अंजली दमानिया यांनी म्हटलंय. तर यानंतर धनंजय मुंडे फाईल्स इथंच ठेवून निघून गेल्याची माहिती देखील अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. 4 ते 5 वर्षापूर्वी धनंजय मुंडे तेजस ठक्कर नावाच्या व्यक्तीसोबत माझ्या घरी आले होते. ते पंकजा मुंडे यांच्या विरोधातील पूर्ण फाईल्सचा ठोकळा घेऊन आले होते. त्यावेळी मी त्यांना समजावलं की दिलेल्या फाईल्सवर मी कोणतंही काम करत नाही, असं त्यांनी म्हटलेलं आहे. बघा अंजली दमानिया नेमकं काय म्हणाल्या.
माझ्या घरी 4 ते 5 वर्षापूर्वी धनंजय मुंडे स्वतः एक तेजस ठक्कर नावाच्या व्यक्तीबरोबर आले होते. ते अख्खा फाईलचा ठोकळा घेऊन आले होते. पंकजा मुंडे विरोधातल्या त्या फाईल्स होत्या आणि त्या फाईलची माहिती माझ्याकडे आधी ज्यांचा फोन आला ते तेजस ठक्कर होते आणि एक राजेंद्र घनवट नावाचे एक व्यक्ती होते. आता हे सगळं तेव्हा ते माझ्याकडे फाईल घेऊन आले. मी त्यांना व्यवस्थितपणे समजवलं की मी अशी कोणाची दिलेल्या फाईलवर कधीही काम करत नाही आणि म्हणून मी पंकजा मुंडेंचा कुठलाही विषय तेव्हा लावून धरला नाही.